आज एक्सप्लोअर करूया भंडारदरा, एक असं पर्यटन क्षेत्र जिथे पाहायला मिळते निसर्गाची जादू एका उच्च पातळीवर. भंडारदरा सारखा जवळून निसर्ग कुठेच पाहता येणार नाही. आजचा प्रवास महाराष्ट्र प्रक्षेपण सोबत शिर्डीपासून भंडारदऱ्यापर्यंत. शिर्डीपासून भंडारदरा हे एकशे तीन किलोमीटर अंतरावर स्थित असलेलं एक मनमोहक असं पर्यटन क्षेत्र आहे.
Exploring the scenic beauty of Bhandardara, alchemy of nature, refreshing your soul. Perfect combination of nature and you.
Bhandardara हे एक अतिशय वेगानं लोकप्रिय होत चाललेलं पर्यटन स्थळ असून दरवर्षी विविध ठिकाणांहून येथे भेट देणाऱ्यांची संख्या वाढत आहे. बॉलिवूडमधील अनेक दिग्दर्शकांचं हे आवडतं स्थान असून कित्येक प्रसिद्धी हिंदी मराठी चित्रपटांचं चित्रीकरण याच परिसरात झालेलं आहे. कटी पतंग, हिना, राम तेरी गंगा मैली, राजू चाचा आणि देऊळ हे त्यांपैकी काही चित्रपट आहेत. भंडारदरा हे गाव भारताच्या महाराष्ट्र राज्यातील अहमदनगर जिल्ह्याच्या अकोले तालुक्यात स्थित आहे. भंडारदरा हे एक धरण आहे. या गावाजवळ जलविद्युत केंद्रही आहे. प्रत्येक सेकंदांना येणारी नागमोडी वळणे, डोंगर, धबधबे हा निसर्ग जवळून पाहताना प्रवास अधिकच सुंदर आणि मनमोहक होऊन जातो. भंडारदरा हे प्रवरा नदीच्या काठी वसलेले एक आदिवासी कोळी महादेव जमातीचं गाव आहे. ते निसर्ग सौंदर्यानं नटलेलं आहे. या ठिकाणी अनेक धबधबे, डोंगरकडे, जलाशय, हिरवी झाडे, शुद्ध आणि थंड हवा हे इथल्या मूळच्या सौंदर्यात अजूनच भर टाकताना आपल्याला मोहित करून टाकेल. भंडारदरा धरण आणि रंधा धबधबा हे पर्यटकांचं मुख्य आकर्षण केंद्रबिंदू आहेत.
Another waterfall attraction in Bhandardara is the Randha Fall of Pravara River. The clean water of Pravara River furiously fall from a height one hundred seventy feet into the magnificent ravine. However, this waterfall is only attractive in the monsoons.
पावसाळ्यामध्ये या परिसरातील निसर्ग सौंदर्य अधिकच खुललेलं दिसून येतं आणि याच काळामध्ये साधारणतः ऑगस्ट महिन्याच्या आसपास पर्यटकांची संख्या अत्यंत जास्त वाढलेली असते. भंडारदरा येथे अनेक नयनरम्य स्थळे आहेत. भंडारदरा धरणाचं मूळ नाव विल्सन डॅम असून त्याच्या जलाशयास आर्थर लेक असंही संबोधलं जातंय. हे प्रवरा नदीवर ब्रिटिशांच्या काळात बांधलेलं धरण आहे. प्रवरा नदीचा उगम जवळच्या रतनगडावर झालेला आहे. प्रवरा नदीचं पाणी हे अमृतासमान असून म्हणून या नदीला अमृतवाहिनी असंही म्हटलं जातं. अम्ब्रेला फॉल विल्सन डॅमवरच एक मोठा गोलाकार धबधबा असून त्याच्या छत्रीसारख्या वैशिष्ट्यपूर्ण आकारामुळे त्याला अम्ब्रेला फॉल असं म्हटलं जातं. धरणाचं आवर्तन सुरू असताना खूप दूरवरूनही अम्ब्रेला फॉल बघता येऊ शकतो. मात्र हा अम्ब्रेला फॉल केवळ जुलै ते ऑक्टोबर या महिन्यांतच पाहायला मिळतो. भंडारदरा परिसरामध्ये अनेक प्रकारचे पर्यटन केंद्र तुम्हाला पाहायला मिळतील. त्यापैकीच भंडारदरा परिसरातच कळसुबाई हे महाराष्ट्रातील सह्याद्रीचे सर्वाधिक उंच शिखर असून समुद्र सपाटीपासून त्याची उंची एक हजार सहाशे शेहेचाळीस मीटर आहे. शिखरावर कळसुबाई देवीचं मंदिर आहे. कळसुबाई ही आदिवासी कोळी महादेव तसेच वारली कातकरी या जमातींची कुलदेवी आहे. सध्या वाढत्या बदलामुळे येथे देखील नवरात्रात दररोज हजारो भक्तगण देवीच्या दर्शनासाठी येतात. शिखरावरून दिसणारे परिसराचं दृश्य अतिशय मनमोहक असं असतं. प्रत्येक सेकंदांना येणारी नागमोडी वळणे, डोंगर, धबधबे हा निसर्ग जवळून पाहताना प्रवास अधिकच सुंदर आणि मनमोहक होऊन जातो.
भंडारदऱ्याच्या परिसरातून बोटिंगचा आनंद घेत रतनवाडी या परिसरापर्यंत जाता येते. रतनवाडी येथे आदिवासी कोळी महादेव जमातीचे कुलक अमृतेश्वराचे पुरातन हेमाडपंथी मंदिर आहे. या मंदिरावरील दगडी नक्षीकाम अत्यंत सुबक आणि देखणे असून त्यात मुख्य गाभाऱ्यात एक शिवलिंग आहे. पावसाळ्यात हे शिवलिंग पूर्णतः पाण्यामध्ये बुडालेले असते. रतनवाडी परिसरात अनेक धबधबे असून गळ्यातील हारासारखा दिसणारा नेकलेस फॉल हा विशेष लोकप्रिय आहे. शेंडी या गावापासून पश्चिमेकडे बावीस किलोमीटरवर घाटघर हे निसर्ग सौंदर्यानं नटलेलं एक छोटंसं गाव आहे. भंडारदरा धरणाच्या कडेकडेने घाटघरपर्यंत करावयाचा प्रवास म्हणजे अतिशय आनंददायी मेजवानी आहे. घाटघर गावचा कोकणकडा अतिशय प्रसिद्ध असून इथून कोकण आणि सह्याद्री पर्वताचं विलोभनीय दृश्य पाहायला मिळतं. तसेच येथे आदिवासी कोळी महादेव जमातीच्या कुलदेवीचं मंदिर देखील आहे. तिचं नाव घाटन देवी असं आहे. याच नावावरून गावाचं नाव घाटघर असं पडलं आहे. या ठिकाणी अनेक धबधबे असून पावसाळ्यात हा संपूर्ण परिसर धुक्यात हरवलेला असतो. घाटघरला खूप पाऊस पडतो म्हणून यास नगर जिल्ह्याचं चेरापुंजी असंही म्हटलं जातं. महाराष्ट्र प्रक्षेपणच्या सफरींच्या विशेष भागांचे प्रक्षेपण पाहण्यासाठी Subscribe करा तुमचं चॅनल महाराष्ट्र प्रक्षेपण.
यानंतर पुन्हा भेटूया एखाद्या निसर्गरम्य सहलीच्या पर्वावर. तोपर्यंत नमस्कार.